बऱ्याच स्त्रियांच्या मनात हा प्रश्न आला की पिवळा रंग वापरायचा नाही म्हणजे मग पिवळे दागिने हे पिवळेच असतात, मग ते घालायचे की नाही, असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. आणि म्हणूनच असं सांगितलं आहे की हळद वापरायला हरकत नाही आणि दागिने वापरायला हरकत नाही, कारण ते त्यांचे सौंदर्य लक्षण आहे. हळद ही मांगल्याचे आणि सौभाग्याचे प्रतीक असल्यामुळे आणि सुवर्ण हा धातू शुभ असल्यामुळे ह्या दिवशी पिवळ्या रंगाचे काचेचे प्लास्टिकचे दागिने, हारामध्ये गजऱ्यामध्ये पिवळ्या रंगाची फुले आपण वापरायची नाहीत, परंतु दागिने मात्र वापरता येणार आहेत. त्याचप्रमाणे पोशाखासाठी मॅचिंग अशा पिवळ्या रंगाच्या टिकल्यासुद्धा वापरायच्या नाही आहेत. थोडक्यात काय तर संक्रांतीसाठी पिवळा रंग, तांदळाची खीर, मोत्याची आभूषणे हे वर्ज्य करायचे आहे, कारण की येणारी देवी ही कुमारिका असून ती पायस भक्षण करत येणार आहे, पिवळ्या रंगाच्या साडीत येणार आहे आणि मोत्यांच्या आभूषणासह ती येणार आहे. आणि म्हणून यावेळेस हे सगळं आपण वर्ज्य करायचं आहे.